नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, पंडित नेहरुंवरील टीका किंबहुना गेले जवळजवळ 10-12 वर्ष, एकूण 2014पासूनच सत्ता आल्यापासून जी सुरू आहे पंडित नेहरुंवर टीका, तर ती अमित शहा, राजनाथ सिंग, आदित्यनाथ योगी यांच्याकडून झाली तर ठीक आहे, कारण ह्यांच्याकडून काय फार मोठी प्रगल्भतेची अपेक्षा नाही आहे, समंजसपणाची अपेक्षा नाही आहे. परंतु मोदीजींसारख्या ख्यातकीर्त माणसाने ह्यात सहभागी होणं ही फार वाईट वाटणारी गोष्ट आहे, मनाला वेदना देणारी गोष्ट आहे. मी स्वतः मोदीजींवर प्रेम करणार आहे, त्यांचा चाहताही आहे, त्यामुळे ही फार अपेक्षाभंग करणारी गोष्ट आहे की अमित शहांसारख्याला, राजनाथ सिंगांसारख्याला मोदीजींनी उलट समजवायला पाहिजे, समज द्यायला पाहिजे होती की नेहरूंसारख्या एवढ्या मोठ्या माणसावर, युगपुरुषावर टीका, एवढी खालच्या पातळीवर टीका करणं कितपत योग्य आहे, तर चुकीचं आहे. पण हे मोदीजींनी समजवायला पाहिजे होतं. परंतु कुंपणच जर शेत खायला लागलं तर मग अपेक्षा कोणाकडनं करायची आपण? तेव्हा मोदीजी, आमच्यासारखी माणसं, तुमच्यावर प्रेम करणारी माणसं थोडी नाराज झाली, नाराज आहेत. आणि ह्याचं कारण हेच आहे की नेहरूंसारख्यावर टीका केल्याने साध्य काय होणार आहे? उलटपक्षी नेहरूंचा अभ्यास करणारी मंडळी वाढली आहे आता. आता नेहरूंचा नव्याने अभ्यास सुरू आहे आणि नेहरूंना मानणारे जो वर्ग आहे त्यामध्ये भर पडत चाललेली आहे. म्हणजे कधी याचा उलट परिणाम होत असतो, कधी लक्षात घ्या, चेंडू जेवढा आपण आपटू तेवढा तो तितका चेंडू हा उंच उडत असतो. चेंडू जेवढा रागाने आपटाल, जो रबराचा चेंडू आहे किंवा बुचबॉल आपण पूर्वी म्हणायचो, तो बुचबॉल आहे, रबरा चेंडू आहे, ती गोष्ट जेवढं आपटू, रबर जेवढा आपण तो त्याला आपण आकुंच तेवढा तो ताणला जाणार आहे, किंवा ओढाल तेवढा तो ताणला जाणार आहे. त्यामुळे असंच चाललं आहे, स्प्रिंगसारखं आहे. स्प्रिंग आपण दाबली की काय होतं, तेवढे उंच ती उडते. तसंच होतं आहे की नेहरूंचा अभ्यास करणारी माणसं आता वाढत चाललेली आहेत. एकूणच बघा तुम्ही, एकूण आता जी टीका सुरू आहे राजनाथ सिंगापासून, अमित शहापासून आणि मोदीजी पण टीका करतायत, तर ह्या सगळ्याचा परिणाम असा होतो आहे की एकूणच माध्यमांवर नेहरूंच्या बाजूने एवढ्या प्रतिक्रिया येत आहेत आणि ते योग्यच आहेत प्रतिक्रिया, त्या सगळ्या सरकारच्या विरोधातल्या प्रतिक्रिया आहेत. परंतु त्या प्रतिक्रियांचा कुठेतरी विचार करायला पाहिजे की लोक नाराज आहे, सामान्य माणूस नाराज आहे. मला एक अगदी सर्वसामान्य माणसं काही किंवा असे व्यक्ती, एक चांगली व्यक्ती मला थोडं असेच बोलले की नेहरूंसारख्या माणसांवर आता जे इतिहासात जमा झालेले आहेत अशा माणसावर आणि ज्याचं कर्तृत्व समोर दिसतंय अशा माणसावर टीका करून तुम्ही स्वतःचं हसं करून घेत नाही आहे का? स्वतःच्या प्रतिमेला तुम्ही तडा जात नाही आहे का? असं जे चांगल्या व्यक्तींचं म्हणणं आहे, चांगल्या माणसांचं असं म्हणणं आहे की तुम्ही अमेरिकेत जा, फ्रान्समध्ये जा, जर्मनीत जा, जपानमध्ये जा, इंग्लंडला जा, चीनला जा, रशियामध्ये जा, स्वीडनला जा, कॅनडात जा, सगळे नेहरूंचं नाव आहे, नेहरूंचा गवगवा आहे. ह्या सगळ्या देशामधून नेहरूंची प्रतिमा ही चांगलीच आहे. एक विचारवंत म्हणून, तत्वज्ञ म्हणून, अर्थतज्ञ म्हणून, नेता म्हणून, देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढणारा नेता म्हणून आणि भारताचे दीर्घकाळ राहिलेले माजी पंतप्रधान म्हणून, विदेश धोरण, परराष्ट्र धोरण, ज्यांनी तिसरा एक अलिप्त धोरण म्हणून आणि अलिप्त देशांचं एक स्वतःचं असं संघटना बनवण्याचं, म्हणजे त्यामध्ये 125हून अधिक देश, म्हणजे अमेरिकेत पण नाही, रशियात पण असे दोन गट पडले होते. पण नेहरूंनी तिसरा गट तयार केला आणि त्यामध्ये जगातले 125हून अधिक देश सहभागी झाले. तर अशा नेहरूंविषयी असं बोलणं हे कितपत योग्य आहे? हे आपल्या संस्कृतीला शोभणार आहे का? मी असं म्हणतो, आपल्या भारतीय संस्कृतीला शोभणारं बिलकुल नाही आहे, परंतु त्याहीपेक्षा भाजपच्या जनसंघाच्या संस्कृतीला शोभणार आहे का? तर बिलकुल नाही. कसे दीनदयाळ उपाध्याय होते, अटल बिहारी वाजपेयी कसे होते, लालकृष्ण अडवाणी कसे आहेत? तर ही फार थोर मंडळी. दीनदयाळ उपाध्याय, दीनदयाळ उपाध्यायांनी कधी कुणाचा द्वेष केला नाही, दुस्वास केला नाही, मत्सर केला नाही, कुणाची निंदा केली नाही, नालस्ती केली नाही. उलट पक्षी दीनदयाळांची एक एक उदाहरणं सांगण्यासारखी आहेत की ते निवडणुकीपुरते फक्त विरोधात बोलायचे, नंतर म्हणायचे येईल तो आपला आहे. ते म्हणायचे येईल तो कुठल्या पक्षाचा नाही, काँग्रेसचा नाही, येईल तो जनसंघाचा नाही आहे, तर येईल तो आपला आहे, आपल्या देशाचा आहे, आपल्या देशासाठी काम करणारा असेल. त्यामुळे संसदेत जाईपर्यंत पक्ष असेल, पण एकदा संसदेत गेलेला माणूस हा देशाचा सेवक असतो, जनतेचा सेवक असतो, तो संपूर्ण जनतेचा, संपूर्ण देशाचा असतो, तिथे पक्ष नसतो. ही दीनदयाळांची विचारधारा आहे. तेव्हा दीनदयाळ उपाध्यायांच्या विचारसरणीला, त्यांच्या आचरणाला, त्यांचं आचरण कसं होतं? दीनदयाळ उपाध्यायांसारख्या माणसावर नाव ठेवायला, बोट दाखवायला जागा कुठं राहते का? तर नाही राहत. इतकं त्यांचं आचरण सगळं विशुद्ध होतं, त्यांचं बोलणं चालणं कसं होतं. असंच अटलजींचं होतं. अटलजी परराष्ट्रमंत्री झाल्यानंतर, म्हणजे आणीबाणीच्या काळातली गोष्ट आहे, आणीबाणीच्या काळानंतर जेव्हा मोरारजी देसाई सरकार आलं त्यावेळेला अटलजी परराष्ट्रमंत्री होते, त्या विदेशमंत्री होते. तर त्या काळात जेव्हा अटलजींच्या जी केबिन मिळाली त्या केबिनमध्ये नेहरूंचा फोटो होता आणि तो काढला गेला. ती नेहरूंची तसबीर तिथून काढली गेली, हटवली गेली नेहरूंच्या कार्यालयामधून. तर नेहरू जेव्हा दौऱ्यावरून आले तर त्यांच्या कार्यालयात शिरले, रागाने विचारलं, ताडकन विचारलं की इथे असलेली नेहरूंची तसबीर का हलवली, कुणी हलवली? अटलजीच्या शब्दात सांगायचं, दुसऱ्या दिवशी ती तसबीर लावण्यात आली, नेहरूंची तसबीर लावण्यात आली. तेव्हा अटलजींच्या कार्यालयात एका म्हणजे मंत्र्याच्या कॅबिनेट मंत्र्याच्या विरोधी पक्षाचं ते सरकार होतं आणि विरोधी पक्षाच्या सरकारच्या मंत्र्याच्या कार्यालयात नेहरूंची तसबीर लागते. ह्याचा अर्थ काय होतो? अटलजींच्या मनात नेहरूंविषयी किती उदात्त भावना होती, किती आदर होता, विलक्षण आदर होता. का स्वतःच्या कार्यालयात अशी नेहरूंची तसबीर कोण लावेल का? दुसरी गोष्ट अशी आहे की नेहरू गेल्यानंतर 1964 साली नेहरू गेले, निधन झालं, पण त्या काळात नेहरू गेल्यानंतर अटलजींचे भाषण केलेले श्रद्धांजलीपर ते खरंच मोदीजींपासून, राजनाथ सिंगांपासून किंबहुना अमित शहांनी मुख्य ते वाचण्याची गरज आहे. अमित शहांनी ते भाषण 10-10 वेळा वाचावं. कसं अटलजींनी भाषण केलं, किती सुंदर विवेचन केलेलं आहे, त्यांनी किती उद्गार चांगले काढलेले आहेत नेहरूंविषयी. ह्या सगळ्याचा कुठेतरी अभ्यास करण्याची गरज आहे, हे वाचन करण्याची गरज आहे, ते आत्मसात करण्याची गरज आहे, ह्याच्यावर विचार मंथन करण्याची गरज आहे की आपण पक्षाला कुठे नेतोय. आता इथे लालकृष्ण आडवाणींचाही उल्लेख करावा असं वाटेल की आडवाणी कसे, केवढी सुसंस्कृतता, केवढी शालीनता, केवढा सभ्यपणा, केवढा त्यांनी पक्षाच्या कार्यकर्त्यांना, भविष्यात पक्षाच्या कार्यकर्त्यांसाठी त्यांनीकडनं आडवाणीजींनी केवढा संदेश दिला आहे. त्यांचं आचरण हा संदेश की त्यांच्या 50 वर्षाहून अधिकच्या कार्यकाळामध्ये जे त्यांचं वर्तन झालेलं आहे, त्यांचं कार्यकर्तृत्व आहे, आचरण आहे, हा त्यांचा संदेश, आडवाणींचा संदेश. त्यांनी वेगळं लिहिण्याची काही गरज नाही, आडवाणींनी सांगण्याची गरज नाही. त्यांचा एकूण तुम्ही वागण्याचा, वर्तनाचा आलेख बघा आडवाणींच्या, त्यामुळे तुम्हाला तसुभरी कणभरी जागा मिळणार नाही नाव ठेवायला. असे आडवाणी त्यांनी कुणाविषयी आयुष्यात असे द्वेषाने, दुस्वासाने, नफरतीने असे त्यांनी उद्गार काढलेले नाही. ना नेहरूंविषयी, ना इंदिराजींविषयी, ना राजीवजींविषयी, कुणाविषयी असे उद्गार काढलेले नाही. तात्विक टीका केली असेल, ती करणं भाग असतं, पण त्यांच्या मनामध्ये नफरत दिसत नाही. ही मनामध्ये आता ह्या सगळ्यांच्या कुठे नफरत दिसते. आता नेहरूंचं बोलायचं तर खरंच मग म्हणून ते परवा संसदेमध्ये भाषण करता यांनी सांगितलं की मग IIT कुणी आणलं, IIM कुणी केलं, इस्रो कुणी आणलं, आज मंगळावर यान कुणाकडून पाठवलं, कसं पाठवलं, याचा निर्माता कोण आहे, विज्ञान तंत्रज्ञान एवढी प्रगती कशी झाली, हातात मोबाईल आता आपल्या कसा आहे, घरी TV कसा आहे, गाड्या घरासमोर कशा आहेत, हे सगळे पायाभूत उद्योग, हे सगळे इंजिनियर जे झाले, लाखो करोडो इंजिनियर, त्या सगळ्या संस्था कुणी सुरू केल्या, कशा सुरू झाल्या, ह्या सगळ्या खोल विचार केला तर मग आपल्याला नेहरूंची किंमत कळते. ते विरोधाला विरोध करू नये. एकच तो मुद्दा की संघावर बंदी नेहरूंनी आणली. अरे पण मग एकच विषय, संघावर मुळात बंदी, नेहरूंचा संबंध काय? नेहरू पंतप्रधान होते. बंदीचा आदेश हा खरं तर गृहमंत्री आणत असतात, पंतप्रधानाच्या अंमलबजावणी करत असतात. ह्या सगळ्याचा अभ्यास गृहखातं करत असतं.
तेव्हा पटेलही त्यात सहभागी होते. दुसरी गोष्ट अशी, लाल बहादूर शास्त्री हे काही संघाच्या बाजूने होते का? लाल बहादूर शास्त्री उत्तर प्रदेशमध्ये तेव्हा मंत्री होते. उत्तर प्रदेशच्या राज्य सरकारामध्ये ते मंत्री होते. त्यांची पत्र आहेत संघावर नाराजीची, संघाविषयी त्यांच्या अजिबात सहानुभूती संघाविषयी नव्हती शास्त्रीजींना. लाल बहादूर शास्त्री हे संघाच्या कट्टर विरोधात होते. मग आता शास्त्रींविषयी तुम्ही वाईट बोलणार का? मग ते का बोलत नाही? मग तुम्ही सगळ्यांना माझं म्हणणं समान न्याय लावा. मग सरदार पटेलांचं फक्त एखादा अपवाद सोडला तर बाकी पत्र ही संघाविषयी वाईटच म्हटलेली आहेत पत्र. त्यामुळे मग त्यांच्यावर पण तुम्हाला टीका करावी लागेल. लाल बहादूर शास्त्रींविषयी तुम्हाला वाईट बोलावं लागेल. राजेंद्र प्रसादांचं बघा, राजेंद्र प्रसाद संघाच्या बाजूचे होते का? बिलकुल नव्हते. आचार्य कृपलानी बघा, बाजूचे होते का? ते बिलकुल नव्हते. जयप्रकाश नारायण संघाच्या बाजूचे होते का? मधु दंडवते संघाच्या बाजूचे होते का? तर नव्हते. मग त्यांचं काय? मग त्यांना एक न्याय आणि नेहरूंना एक न्याय, असं का मग? असं करू नये. आपली विचारधारा, आपली संस्कृती, आपल्या संस्कृतीने जगाला सहिष्णुतेचा संदेश दिलेला आहे असं आपण अभिमानाने सांगतो. मग ते आपण काय आचरणात आणतोय? आता मोदीजींवर प्रेम करणे देशातच नाही तर जगभरात लोक आहेत, जगभरामध्ये आहेत. त्यामुळे जगात संदेश काय जातोय की एक वेळ, म्हणूनच मी आता म्हणालो की अमित शहाने टीका केली ठीक आहे, खरं करू नये, पण तरी अमित शहा, राजनाथ सिंग त्यांच्याकडनं फारशी अपेक्षाच नाही आहे. अमित शहाकडनं काय अपेक्षा ठेवणार आपण वैचारिक? अरे ते प्रोफेशनल राजकारणी आहेत. अमित शहा हे प्रोफेशनल राजकारणी आहेत. त्यांना काय बेस कसला नाही आहे वैचारिक वगैरे, त्यांना विचारांचा वगैरे असा बेस काही नाही आहे त्यांच्याकडे. त्यामुळे पण मोदीजी असे आहेत का? नाही आहेत. मोदीजींना विचारांचा बेस आहे, विचारांची बैठक आहे, विचारांचं अधिष्ठान त्यांच्याकडे आहे, तत्वाचं मूल्यांचं अधिष्ठान त्यांच्याकडे आहे असं आपण सगळे मानतो. तेव्हा अशा मोदींसारख्या समर्पणशील, देशाची सेवेसाठी आयुष्य वाहिलेल्या अशा त्यागी विरागी माणसाकडून एक चांगले मोदीजी स्वतः विचारवंत आहेत, त्यांच्याकडे नीतिमत्ता आहे, नैतिकता आहे, तेव्हा असा सगळा स्तर असणाऱ्या माणसाकडून मोदींसारख्या देशाचं सर्वोच्च पद त्यांच्याकडे आज आहे, जगभर त्यांचे करोडो चाहते आहेत. तेव्हा अशा माणसाने उलट अशा अमित शहासारख्या माणसाला समजावणं, समज देणं गरजेचं आहे. या उलट त्यांना उलट ते असे वागतील, त्याला भर पडेल त्यांच्यात आणखीन, असं वर्तन करणे चुकीचं आहे. त्यामुळे मोदीजींकडनं अपेक्षा कोणाकडून ठेवायची आपण? तर चांगल्या थोर माणसाकडून ठेवतो. त्यामुळे मोदीजी थोर आहेत, अशा थोर माणसाकडनं, प्रगल्भ बुद्धिमत्तेच्या माणसाकडनं, परिपक्व बुद्धिमत्ता असणाऱ्या माणसाकडनं उदात्त भूमिका घेतली जाईल यापुढे या काळात तरी. आणि हा नेहरूंचा विषय आहे, नेहरू द्वेष आहे, इथेच थांबेल, कुठे थांबावा. यातून साध्य काही होणार नाही, चांगलं काही निष्पन्न होणार नाही. उलट यातून नेहरूंचा अभ्यास करणं एकच चांगली गोष्ट होईल, नेहरूंचा अभ्यास करणारे लोक हळूहळू वाढत आहेत. आणि आत्ता उलट नेहरूंविषयी अतिशय चांगले व्हिडिओ येत आहेत, चांगली माहिती ह्या यूट्यूबवर आणखीन वाहिन्यांवर येते आहे, माध्यमावर येते आहे. आणि ती सगळी तपासणी केली असता, माहिती तपासली असता त्या तथ्य आढळतं, सगळी खरी असंच समजतं. त्यामुळे नेहरूंचा जो कार्यकर्तृत्व आहे, नेहरूंचं कार्यकर्तृत्व आहे, त्यांच्या कार्याचा आलेख आहे, हा अतिशय चांगला आणि उत्तम आहे. त्यामुळे नेहरूंनी जे केलं देशासाठी काम, ते अतिशय उत्तम केलं, चांगलं केलं. पाया नेहरूंनी अर्थकारणाचा, देशाच्या मुख्य म्हणजे अर्थकारणाचा, कारण अर्थकारण एकूण काहीच नव्हतं, शून्य होतं, डळमळीत नव्हे तर शून्य होतं भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा. ते नेहरूंनी अर्थकारणाचा पाया पक्का केला, उद्योगांचा पाया पक्का केला, भांडवली गुंतवणुकीचा पाया पक्का केला, मोठमोठे उद्योग सुरू केले, सरकारी उद्योग सुरू केले, खाजगी उद्योगांना निमंत्रण दिलं. अशा सगळ्यातून लाखो करोडोंना रोजगार मिळाला, अनेक संस्था निघाल्या, इस्रोसारखी संस्था, संशोधनात्मक संस्था निघाली, त्यांनी यान मंगळावर गेलं, चंद्रावर गेलो, किंबहुना IIT सारख्या, IIM सारख्यातून तंत्रज्ञ निघाले. सगळ्या गोष्टीत आपण विचार, नेहरूंचं तर योगदान खूप मोठं आहे. ह्याचं कुठेतरी मोदीजींनी विचार करावा. जुनं जाऊ द्या सरणा लागून असं केशवसुतांनी म्हटलेलं आहे. ते आता 70-75 वर्ष सगळ्या गोष्टींना होऊन गेलेली आहेत. जुनं कितीही कोळसा उगाळला तरी तो काळाच आहे. आणि मग संघाच्या विरोधातलं म्हटलं, संघाच्या विरोधामुळे किंवा नेहरूंना आपल्याला बदनाम करायचं ठरवलं तर बाकीच्यांचं काय, मग लालबहादूर शास्त्रींचं काय, पटेलांचं काय, राजेंद्र प्रसादांचं काय, मग त्यांना वेगळा न्याय का? तेव्हा सगळ्यांना समान न्याय द्यायचं ठरवलं तर मग त्यात सगळेच आले पाहिजेत, मग केवळ नेहरू नव्हे. मंडळी, आपल्याला यावर काय वाटतं? आपण जरूर आपला अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.